स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग म्हणजे आपला परतवाडा ते अमरावती जाणारा महामार्ग. पान राजू बाबा, या रस्त्यासाठी मी आता मोजून पुढचे तीन मिनिटे बातमी करतो. या टायमात या रोडनं किती वाहनं जातात आणि किती ट्रॅफिक असते. म्हणजे आता लोक नाचुकल्या नाचुकल्या रोडचं या ठिकाणी बांधकाम झालं आहे, पण राजू या रस्त्याचं की नाही मला काहीच नाही समजून आलं ना. या रस्त्याला कोणाची नजर लागली, काय लागली. मोठे मोठे निंबाचे झाडं आहेत म्हणते, कोणतरी एका पर्यावरणवाद्यानं सदर प्रकरण याची प्रिडिशन दाखल केली म्हणते कोर्टात, त्याच्यानं या रस्त्याचं अटकली खुटी, अटकली कुठे जाशील कुठे, तशी या रस्त्याची होऊन बसली आहे गत. बरं आता दिवाळीचा टाईम आहे, लोक इकडे गावले आहेत, इकडे तिकडे आहेत, त्याच्यानं थोडंसं जरी असं वाटत असेल, पण प्रति मिनिट या रस्त्यानं तीस चाळीस वाहनं लहान मोठे जातात, टू व्हीलर म्हणा या फोर व्हीलर म्हणा. तर सांगा राजो, या रस्त्याची अशी कंडिशन काऊन बरं? तिकडे आपल्या आसेगावच्या पुढे या रस्त्यानं वज्जर खड्डे पडले आहेत. पहा या रस्त्यानं ट्रॅफिक किती चालली खतरनाक, सारी या रस्त्यानं ट्रॅफिक आहे, सारे वाहनं येतात. काय राजो काही समजून नाही राहिलं ना, कसंच करा बरं, कसंच करा. तर आमचा एक कुणाल ढेपे पोरगा या रस्त्यासाठी बिचारा गतप्राण झाला, त्याचा त्यानं याच रस्त्यावर त्याचा त्यानं बिचारा जीव गेला बिचाऱ्याचा. पण अजूनही या रस्त्याची काहीच कंडिशन नाही आहे. वज्जर बुराट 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 वाक्य आहे या रस्त्यावर आहेत. तर लोकांना आंदोलन करायला पाहिजे. आता आंदोलन कासाठी कोण करील? प्रत्येकाला असं वाटते मला आयतंच भेटलं पाहिजे, पण काही गोष्टी आयत्या भेटत नाहीत. हे पहा, याच्यानं इकून तिकडे जायचं आहे म्हटलं तर थांबून जावं लागते. बरं पहा, आता एक उदाहरण तुम्हाला साधी गोष्ट मी दाखवतो. हा इकडून गाडी येत आहे एस टी, ही एस टी जर तिकून आली की नाही, या एस टीवाल्याला पुरी धुऱ्यावर गाडी घ्यावं लागते, पुरी धुऱ्यावर गाडी घ्यावं लागते. त्याच टाइमले या ठिकाणी इकडचा वाहन तिकडे क्रॉस होते. दादानं हातही दाखवला म्हटलं बा हा बा. आता दोन मिनिटाच्या बातमीत किती वाहनं गेले, आता लोक तुम्हाला किती वाहनं दाखवले. मी एका ठिकाणी स्थिर उभा आणि पहा हे वाहन किती वाहनं चालले, एवढे वाहनं या रस्त्याने जातात आणि अजूनही या रस्त्याची राजो दशा पालटलीच नाही ना. सांगा काय करा, कसं करा, काय समजून नाही राहिलं. पहा या रस्त्यानं टू व्हीलर किती आहे, सारस किती आहे, पण तरी या रस्त्याची गत काही राजो चेंज होऊन नाही राहिली. मोठे मोठे शोरूम आहेत, दुकान आहेत, पण अजूनही या रस्त्याची काहीच कंडिशन सुधारली नाही. पहा वाहन.
इकडे सुप्रसिद्ध ठिकाण अष्टमासिद्धी आहे, तिकडे त्याच्यापेक्षा वज्जर कंडिशन आहे. आपा पुरं पुरं हा रस्त्याची काऊन बा काऊन तुम्ही असे करून राहिले? करा बरं रस्ता दुरुस्त लवकर, करा बरं याचं रुंदीकरण करा बरं. लय जण दरवर्षी या रस्त्याने जातात हो, भयानक भयानक घटना होतात. पहा एका गाड्यामध्ये किती किती फोर व्हीलर येतात, इकडच्या बाजूनं तिकडे जाता येत नाही आणि एवढ्या फोर व्हीलर या रस्त्याने येत असून अजूनही या रस्त्याची काऊन सुधारलीच नाही, अशी गोठ व्हायला म्हटलं या रस्त्याची.
हा रस्ता एवढा वाहतुकीचा आहे का या रस्त्यानं प्रत्येक सेकंदाला दहा गाड्या जातात, प्रत्येक सेकंदाला दहा गाड्या जातात. तुम्ही पाहू शकता आता की इथून जाताना सेकंदा सेकंदाला गाड्या चालू आहेत आणि एवढ्या वाहतुकीच्या रस्त्यामध्ये याचं रुंदीकरण करणं अतिशय तातडीचं काम आहे. सरकारला कुठे झोप लागली याला हे कळत नाही. सरकारनं या लक्षाकडे या रोडकडे दुर्लक्ष करून लोकांचे ॲक्सिडेंट वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. सरकारला एवढा मोठा टॅक्स या रोडवरून भेटत आहे तरी सरकार या गोष्टीकडे दुर्लक्ष का करत आहे? आणि यंत्रणा जे चॅनल आहे याचे प्रॉपर आणि सगळे मंत्री, खासदार, आमदार यांनी दुर्लक्ष करू नये असा हा जनतेचा एक विषय आहे, तो मी माझ्या मार्फत तुमच्याशी बोलत आहे. तरी या रस्त्याचं रुंदीकरण ताबडतोब करण्यात यावं अशी आमची अपेक्षा आहे परतवाडा शहरवासियांची, जेणेकरून या रोडवरले सगळे ॲक्सिडेंट खतम होतील आणि जनतेला सुविधा होईल.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.